आदरणीय माँसाहेब विजयादेवी देसाई यांच्या वाढदिवसानिमित्त गरीब गरजूंना ब्लँकेट व चटईचे वाटप. महाराष्ट्र राज्याचे राज्य उत्पादन शुल्क मंत्री तथा सातारा व ठाणे जिल्हा पालकमंत्री माननीय नामदार शंभूराज देसाई साहेब यांच्या मातोश्री अर्थात आदरणीय श्रीमती माँसाहेब विजयादेवी देसाई यांच्या वाढदिवसानिमित्त पाटण मतदारसंघातील गरीब व गरजू महिला भगिनींना ब्लँकेट व चटईचे वाटप शिवसेनेचे कार्यकर्ते यांच्याकडून करण्यात आले. त्याचबरोबर सूर्यवंशीवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींना खाऊ वाटप करण्यात आला. त्याचबरोबर माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले. हे वाटप शिवसेना पक्षाच्या वतीने करण्यात आले. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, महिला, स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंचनामा न्यूजसाठी मर्री प्रतिनिधी महेश सूर्यवंशी व उपसंपादक नितीन खरात. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.